शिर्डी लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये पंचायत समितीचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ हे सुरुवातीपासून कुठेही चर्चेत नव्हते, परंतु निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात 8 मेला सायंकाळी पत्रकार परिषद घेऊन मारुती मेंगाळ यांनी महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना जाहीर पाठिंबा दिला. पक्ष म्हणून नाही तर व्यक्ती म्हणून सदाशिव लोखंडेंना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्याचं मारुती मेंगाळांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं.
की महायुतीचे उमेदवार दोनदा ह्या मतदारसंघामध्ये खासदारकीचं ज्यांनी प्रतिनिधित्व या ठिकाणी केलं, सदाशिवराव लोखंडे साहेब यांना आम्ही सर्वांच्या वतीनं एक चांगल्या प्रकारचा पाठिंबा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो आणि त्यांच्या माध्यमातून काही का होईना थोडेफार प्रमाणामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांचे विकास कामं करण्याच्या दृष्टीनं ज्यांचा हातभार आपल्या सर्वांना लागलेला आहे आणि म्हणून पक्ष म्हणून नाही पण व्यक्ती म्हणून आपण त्यांना मदत करण्याचा निर्णय आपण सर्वांनी घेतलेला आहे.
या पत्रकार परिषदेला भाजपचे गटनेते जालिंदर वाकचौरे, जिल्हा परिषदेचे माजी अर्थबांधकाम समिती सभापती कैलासराव वाकचौरे हे दोन्ही नेते पत्रकार परिषदेत मारुती मेंगाळांच्या शेजारीच बसले होते. मारुती मेंगाळ यांनी पाठिंबा दर्शवल्यानंतर मारुती मेंगाळ यांच्यावर सोशल मीडिया आणि सभेतून मोठी टीकेची झोड सुरू झाली. आज राजूर येथे झालेल्या महाविकास आघाडीच्या सभेत कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांनी आपल्या भाषेत मारुती मेंगाळांवर चांगलीच घणाघाती टीका केली आहे.
तुम्हाला काही विचारलं होतं का? का लोखंडेला पाठिंबा द्यायचा आहे? नाही विचारलं ना. आणि मग एकटा घे ना, कोणला विचारून दिलाय पाठिंबा त्याला? अरे लाज वाटाय पाहिजे त्याला. का एकटाच ठाकराचा आहे तो आणि आपण काय खेकडा धराय गेलो नाही रे? अरे काय बोलतो आणि काय वागवतो तू? काय एकटाच ठाकरा समजतो ना रे? तू जर असा जर वागायला लागला ना, तुला पुन्हा एकदा मी नईल सोडल्याशिवाय राहणार नाही बरं रे. हे ध्यानात ठेव. अरे सगळं एकत्र आलो आणि मगच्या वेळेस कोण निवडून दिला स्टेजवरून, पण त्या नाही गद्दारी केली ना. आता त्याचाही कार्यक्रम करायचा आहे. मागा सतीश दादा सांगलाय आपल्याला, ज्याचे नाव गुंठाप जमीन नाही, हा ज्याच्या नावावर राहिलं घर नाही, आणि तो कडक इस्त्री करून चार चाकीत गाडीतून अकोल्यातून हिंडवतो. अरे माझ समोर एक बसल्या नाही ती मंडळी, मग उठायच्या अगोदर वाडे वस्त्यांना जाता भेटायला, आणि तो काही उठवतो 10-11 वाजता सांगतो मला लक्ष ठेव बरं. काय आलं बांधाऱ्यावर काय मळेदाराई जायचं का?
आज शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून आता मतदार राजाला मतदानाची उत्सुकता लागलेली आहे. MH Marathi सर्व मतदारांना आवाहन करत आहे, सर्वांनी मतदान करून लोकशाहीचे हात बळकट करावे. मतदान करणे हा आपला हक्क असून तो आपण बजावलाच पाहिजे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.